नमस्कार. शॉर्ट व्हिडिओ करतोय. हा शॉर्ट व्हिडिओचं कारण असं की मी यूट्यूबवरती जेव्हा तो एक व्हिडिओ अपलोड केला आहे आत्ताच रिसेंटली पाच दिवसापूर्वी, मंगळदोष आहे का पाहूया तुम्हाला आहे का म्हणून, तर त्याच्यावरती मला बऱ्याच लोकांचे फोन आले, मेसेज केले काही लोकांनी, कमेंटही आले की त्या दोषावरचा उपाय काय असेल तर ते कळवा, त्याचा व्हिडिओ बनवा. त्याप्रमाणे मी तो व्हिडिओ बनवला आहे, तो उद्या अपलोड करणार आहे, तर तुम्ही पाहायला विसरू नका, तुम्ही नक्की बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला असतो, त्याच्यावर संपर्क करा. आणखीन काही जर का तुम्हाला अडचणी असतील, समस्या असतील पत्रिकेसंदर्भातल्या, तर त्याबद्दल मी जरूर तुम्हाला मार्गदर्शन करेन. तुम्ही संपर्क साधा. चॅनल मात्र सबस्क्राईब केला नसेल तर तो करा, लाईक करा, आवडले तर शेअरही जरूर करा. धन्यवाद. सबस्क्राईब एवढ्यासाठीच करा सांगतोय कारण मी वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ बनवणार आहेत, ते तुम्हाला मिळतील, सहजी उपलब्ध होतील आणि तुम्ही पाहू शकता ते. धन्यवाद.